बाबड्या, तुला सांगतो, तिला पाहिलं आणि फार काळजाचं पाणी पाणी झालं रे. अशी भारी दिसते ना, काय तिची साडी, काय तिचे केस, काय तिच्या केसात ते गजरा, तिच्यावर पडली नाही नजर. अरे तुला काय सांगा, असं वाटतं जवळ आली काय लगेच. तुला कसं सांगू?
कुणावर?
अरे मायावर नाही.
कुणावर? तुलावर? हा मग?
ती जी भेटली होती तिच्याबद्दल सांगतोय मी तुला.
कोण ती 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 काय नाव गाव आहे का नाही तिला काही?
नाव माहीत नाही, पण मी तिला पाहिलंय आणि तिचा आहे ना घटस्फोट झालेला आहे.
हा.
म्हणले ती लग्नाला कुठं तरी काहीतरी डोकं मला लावावंच लागेल.
अरे तू स्वप्न पाहतो नेमकं का काय करतो नेमकं, हेच मला काही कळाना तुझ्यावर नेमकं.
अशी भारी आहे ना दिसायला, अशी हायटेड आहे, मस्त तब्येत बी चांगली आहे.
हा. हा.
असं वाटतं कधी तिच्या संग लग्न होईन. लग्न झालं का हनीमूनला गोव्याला जाऊ का रे?
हा. हा.
गोव्याला.
तिला एखादी जोडीदार नाही का?
नाही, एकटीच आहे, एकटीच आहे.
नाही.
हा हा. पण मी काय म्हणतो, आपल्याकडे पैसे नाहीत, कपडे असे, काय करावं गाड्या?
अरे. हा?
तुझ्याकडे पैसे आहे का मला एखादा ड्रेस घ्यायला?
काय करतो? तुपल्याकडे माझ्याकडे पैसे असते का तुम्ही असे कपडे घातले असते का? हो.
ते बी खरं आहे का.
हा.
मग आपण असं बिगर लग्नातच राहतो, कवर असं गावात हिंडायचं इकडे तिकडे वास घेत.
मग एक काम करू, कोणाचे असले कुठं तर कपडे उठू मग तेच कपडे घालू.
काय? अरे बाबड्या, मारचा रे तो काय
काय होतं त्याला?
वळणी वास ते तर वाळायला घातलेली,
वलनीवर म्हण कुठं म्हण, हा पाण्याच्या ठिकाणी कपडे बिपडे धुणे धुवायला गेले का तिकडं?
तेच जमन. कुठे कुठे असते तर
हा, तळ्यावर इकडे तिकडे. हो.
ह्या कपडे तर काय ती पसंत नका, तिला भारी दिसायला.
असं का?
त्याच्यामुळे मी तयारीला लागावं वाटतंय.
अरे, मला पटन करते.
डोक्यावर पडला का बाबड्या?
मग
म्या पाहिली म्या.
तो पाहिली का?
हा, माई ती आजपासून माई झाली.
हा.
हा,
आईला तिला तू तर जमलं मग हा?
लय गुदगुल्या होत्यात.
आता मी काय तसंच राहतो काय काय नको.
तू राहिला आता माझ्या लग्नाला ये बरं का.
हा. येतो ना.
येशील ना?
हा.
हा.
हे पण मी काय म्हणतो तुला, कुठं शिकिती?
काय
चाल चाल ना, दाखव मग.
तुला दाखवू का?
हा.
लाईन बिन ना मारायच्या मायवाली ती तुला आता सांग.
नाही नाही. हा हा, तुपल्यावरच आहे, हा.
हा, फक्त लांबून बघायचं.
पाहू द्यायच्याकडं. हा हा हा.
काय म्हणला?
लांबून लांबून लांबून.
हा, कोणाची बायको आहे ती?
हा. चल ना. तुपल्यावाली.
हा,
हा, येऊ लगेच बायको झालं नाही तेच बायको.
लगेच हा तर होईन ना, मग होईन ना.
चल मग.
तू लांबून दाखवत हा, लांबूनच बघायची.
हा. हा, लांबून म्हणजे तरी 2-4 फूट.
हा, लांब लांब मी सांगत तिथं उभं राहायचं, लय लांब नाही.
हा.
चल.
चल मग, चल.
हाय, लय कसलं
आयो, आईला, ते बघ. आईला लयच आनंद झाला रे तुला.
लय गुदगुल दिसते ना.
हा.
मला असं वाटतं मी जस काय गोव्याला हनीमूनलाच गेल्यासारखं वाटत.
आयो, आईला, आता काय करतो? हा.
मला असं वाटतं.
तिकडे आहे ती, चाल. हा.
हा, तुला कशी माहिती तिकडे? मला माहिती आहे ना, पण मला समोर कोणी बी तीच दिसते आता.
हा हा, मग कुठे आहे? चाल तर दाखव ना. असं का?
आ, चल चल पटकन चल.
एक भरवा टाकीन भाऊ. हा. मी काय म्हणतो पण कुठली रे ती, कुठली आहे?
तुला एवढ्या पंचायती काय करायच्यात?
अरे मग जोडीदार नाही का मी तो आवाला मग?
हा हा हा, तू कलावरच राहणार माझं.
हा मग.
ती खाल्ल्याकडं मळा आहे ना, तिथं राहायला आहे.
खायला कडाला.
हा, मळ्यात आहे ना त्यांच्या त्या पेरूच्या बागात इकडं तिकडंच हिंडले असते.
हा.
ते कांदे ऊस बी. चल
हा? चल बाबा, एक निबार टाकी ना तो यावर.
का मग?
काय सगळं म्हणजे येडवाडी करायला लागला तू हा?
मला लय कस तरी होतं.
कसं तरी होत. चल चल.
बाई, एकच पेरू सापडला बाई. पेरू संपले वाटतं. लय खाल्ले पण पेरू. लिंबाचं लिंबू तोडलं, एक छोटाच पेरू सापडला. कच्चा आहे पण गोड आहे. भारी आहे. अजून आहे का बघत आहे बाई पेरू.
वा!
हो. कोण तुम्ही? घाबरले ना मी.
मी इथलाच आहे गावातला.
अहो, गावातले असं ना, असं कुणी येतं का?
मज्जा केली मी, म्हणलं घाबरता का नाही बघावा.
अहो, तुम्हाला कळतं काही? रानात आहे मी, भीती वाटते. हं?
भीती वाटते?
हा.
कस काय?
असं नका ना, असं अचानक. अहो, करते ना, दचकले ना मी.
दचकलं वय?
मग?
म्हणजे हलक्या काळजाच्यात म्हणायचं. एक काम करा, तिकडे बसू आपण निवांत, गप्पा मारू. मी ओळख सांगतो तुम्हाला.
हा, चला या इकडं.
तिथं बसू.
हा.
बसा ना.
बसते ना.
बस बस.
बापरे.
मला असं कळालंय.
अहो, असं थोडं लांब बसा ना थोडस.
हा हा. मी काय म्हणतोय,
हा.
तुमचं लग्न झालं ना?
हा, झालं होतं.
पण आता घटस्फोट झालेला आहे ना?
हा.
हायला लय भारी झालं गड्या ते.
आईला हे बिर तर तिकडे गेलं बेटे. हा, मला आहे ना इकडून तर काही आवाज नाही यायचा ऐकायला, तिकडून तसा होऊन जातो मी त्याच्या मागून. चायचं भारमीवर हो त्याच्या.
हायला जुळतंय का?
हो, काय झालं?
काय नाही काय नाही, थोडा आनंदाच्या भरात कुठं बी बिंगतो मी.
हा. हा का?
हा, मी काय म्हणतोय, मग घटस्फोट झालेलाच आहे, मग एकटं राहूस तर एक काम करता का, माझ्यासोबत लग्न करा ना.
हा. हा. काय हो? तुमच्यासोबत लग्न?
बिगर लग्नाचंच आहे मी.
काय म्हणला?
मग जमन ना आपल्या दोघांच लग्न?
लग्न?
हा.
अरे, तू काय डोक्यावर पडला का?
नाही.
मी कुठं, तू कुठं? बघ तुझा अवतार, ते पायजामान टोपीन चवनाचा आता.
मग कसं आहे माहिती आहे का, मी आणि मी 70 एकर शेती आहे, मग शेतीत काम करावं लागतं म्हणून असे कपडे घालतो.
हा. हम्म.
आता काम करता करताच आलो मी.
एवढी प्रॉपर्टी का तुला?
हा, आत्ता लसणाला पाणी देऊन आलो मी तिकडं, आमच्या तिकडं.
हा का?
70 एकर गाय आहेत आता, जर्सी 150 माणसं आहेत कामाला.
किती माणसं आहेत का आम्हाला?
तरी मोजता येत नाही मला. 30 माणसं आहेत, 30 15 म्हणजे जोडी, नवरा बायको नवरा बायको.
हा का?
हा, लय म्हणजे लय बेरीच.
मग तू असा का राहतो?
मग काम करावं लागत ना.
आणि मग एवढी मोठी माणसं कामाला आणि तू काम करावं लागत मग.
हा, घरी कोण नाही, फक्त आई आणि बहीण आहे आणि मी, तिघच राहत होतो आम्ही, आणि बाकीचे मग कामगार.
हा का? मग काय म्हणतो?
काहीच ना, मग ते होईन ना मग लग्नाचं.
गप.
काय?
लग्नाचं.
हा,
अरे, माझ्याकडे बघतो का तू? मी कशी आहे, तू कसा आहे?
तुमचं नाव काय आहे?
निशा.
निशा.
हा, तुझं?
निशा आणि सुभाष, हाल जमन राव जोडा. तसं सुबड्या म्हणतात मला. तुम्हाला काय आवडन म्हणायला?
अच्छा. नाही, मला निशाच आवडते.
मला मला काय म्हणता?
काय शुभड्या.
सुबड्या.
सुबड्या.
हा, लाडाने सुबड्याच म्हणत जा बरं का.
बर, सुबड्या. बर.
मग आहे ना तयार?
तयार लग्नाला?
हा? हा.
बर बर, तुझ्या नावावर जमीन आहे 70 एकर.
हा, 70 म्हणजे ना काही वडिलाच्या नावावर आहे, काही माझ्या नावावर आहे, पण मग सगळे माहिती.
हा मग अच्छा, मग पाच घरी कोण कोण आहे?
घरी?
हा.
घरी मी एक, माझी बहीण एक, लहान आहे ती, आणि आई एक, आणि वडील आहेत ना, ते तिकडल्या माळ्यात आहे, 3-4 किलोमीटरवर माळा आहे तो.
हा. हा. हम्म. आणि वडील? हा. हा.
आणि तिकडं 40 एकर आहे, मग ते तिकडंच असते तर, आणि मी इकडं.
हा का?
हा, मग डबे पोहोच करतो त्यांना तिकडं मी.
तुमच्याकडं कपडे हेच आहेत का दुसरे आहेत का नाही?
कसा आहे ड्रेस? आवडला का तुम्हाला?
हेच कपडे आहेत का तुमच्याकडं?
नाही, दुसरे बी आहेत ना.
आहेत ना?
हा.
मग ते ते घालून या ना, मला दाखवा ना त्याच्यावर कसे दिसताय तुम्ही.
असाच पायजमा घालून येऊ दुसरा.
अहो हे असे नाही, तुमच्याकडे पॅन्ट शर्ट नाही का? Pant shirt.
Pant shirt लय ढिगे उताडा आलाय.
अहो मग ते घालून या आणि मग मला बघू द्या तुम्ही कसे दिसतायत ते. मग मी सांगेन तुम्हाला लग्नाला हा का नाही.
बर बर, काय काय करतो,
हा.
जीन्स पॅन्ट घालून तो मस्त शर्ट बिर्ट, आणि ह्यो ड्रेस आहे ना, मा एक जोडीदार आहे, त्याचे लय कपडे फाटलेले आहेत, ह्यो त्याला देतो वाटलंच तर.
हा. बर बर, मग ऐका ना, मला ते मेकअपचं सामान लय लागत.
हा आहे का नाही? हा हा का?
हा, ते लिपस्टिक, ते आयलायनर, लिप लायनर, परत ते कॉम्पॅक्ट पावडर, फाउंडेशन, मला हे लय लागत.
सगळं सगळं होईल. फाउंडेशन म्हणजे काय असतं?
हे तोंडाला लावायचं फाउंडेशन.
बरं बरं, चालतं, सगळं जिथलं तिथे बस का?
आणि नाही जर भेटलं तर? आता तुम्ही हा म्हणतायत, पण बरं जाऊ दे, तुम्ही आधी मला पॅन्ट शर्ट मध्ये कसे दिसतायत ते बघू द्या.
हा. मग तयार ना, रेडी ना?
मला जर चांगले वाटले तर मी तुमच्यासोबत लग्न करणार.
करणार ना पण?
हा, चांगले दिसले तर.
हा, चाल, येऊ का मग?
हा या.
आ फिक्स ना मग?
हा या. फिक्स.
येऊ का मग?
हा या. याला आता पॅन्ट शर्टवर कसा दिसतोय काय माहिती. करतोय 5 एकर जमीन नावावर 5 लाख रुपये, बघू काय आहे ते. चला उठते बाई मी पण.
हा आहे ना, चल. हा म्हणली राव, मला मला नव्हतं वाटलं हा म्हण. बाबड्या, ह्या कपड्यात कस काय दिसतो रे मी?
हा आयला लय भारी दिवस दुसरं आहे की नाही?
आहे ना, पण आहे ना, त्या कपड्यावाल्याने जर मला पाहिलं ना तर हेच कपडे फाटूस आणीन ते मला.
हा
ती कुठं भेटेन आता?
तिथे चल, तिच्या घराकडे जाऊ आपण, तिच्या घरापाशी.
अहो तू परत जवळ नको येऊ, ती दिसली ना लांबच थांबायचा.
हा हा चल तू
कुठेतरी चालल्यात वाटतंय राव.
अरे हा ना राव,
तू लपून बस, हा तू लपून बस इकडे, मी लपून
मी दाखवतो.
चला शॉपिंगला जायचंय, उशीर झालाय.
हा.
हो, हो, बंद करा, बंद करा, बंद करा.
अहो तुम्ही
हा कुठं चालल्या?
थांब 5 मिनिटं हा, थांबा.
राहू द्या, राहू द्या. कोण आहेत ते?
ड्रायव्हर आहेत.
ही गाडी तुमची आहे का?
हा.
हा का?
हा पप्पांची.
बरं, मी काय कपड्यात कसं दिसतो? लय कपड्यात मी म्हणलं होतं ना.
भारी दिसतायत.
हा ना.
हा बरं, ड्रायव्हर आहे, ऐकते. चला आपण तिकडं बोलू.
चला चला या, बसा बसा इथे या.
बसू इथे. बसा तुम्ही तिथे.
कुठं चालल्या होत्या काय तू?
मी चालले होते शॉपिंग करायला.
हा का?
हा.
बरं, कसं दिसतो मी? चांगलं दिसतो ना या कपड्यात?
हा, ह्या कपड्यांवर चांगलं
मी तुम्हाला म्हणलं होतं ते कामात घालायचं असतं ते कपडे.
हा का? त्याच्या उगाच काहीतरी असं बुजगावण्यासारखं होतं.
हा नाही, आता नाही. बरं, मग लग्नाचं?
लग्नाचं?
हा.
हा, आता चांगले दिसू राहिले तुम्ही.
मग तयार आहे ना?
तयारी.
चला मग.
तयार आहे.
मी काय म्हणतो, चला मग लग्न करू लगेच.
हा. बरं, मग ते पैसे, जमीन कधी नावावर?
पैसे, जमीन काय झालं माहिती आहे का?
हा.
आत्ता मागे एक सोयरीक आली होती.
हम्म.
पण माझे वडील काय म्हणले, लग्न केल्यावरच नाव करू.
हम्म.
ते बी असंच म्हणते नाव करा. पण मग लग्न केल्यावर जमन का लगेच? दुसऱ्या दिवशी.
लग्न केल्यावर?
हा, लग्न झालं दुसऱ्या दिवशी लगेच.
असं कसं काय मी तुम्हाला हा म्हणेन मग लग्नाला?
मी काय म्हणतो, माझी आई आहे ना, ती म्हणती इकडे तिकडे सोयरीक बघायलाच नको, ते नात्यातलीच बघू राहिली आमच्या.
हा. हा. हा.
पण मला नाही आवडत, मी नको म्हणलंय. त्याच्यामुळे काय करू आपण, त्यांना आधी आहे ना घरी कळूनच द्यायचं नाही. नाही तर कळालं ना ते नाहीच म्हणते. आपण मंदिरात जाऊ, लग्न करू. माझं ते एक जोडदार आहे, त्याला बोलतो, येईन तो. तो माझ्या कुठं बी माग मागच असतो.
चालतंय.
लग्न केलं का मग डायरेक्ट घरी जाऊ, मग तर काय म्हणणार नाही ना.
बरं.
उशीर कशाला करायचं मग, चला ना मग.
चालतंय.
चला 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 चला.
चला.
जग झालंय सारं गाव तांबड फुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं.
म्हण.
चला चला टपक्यास उशीर होऊ राहिला.
परत दारात गेले आज घे गाणं म्हण बरं का.
अरे गाव तांबड फुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं. चला आता आरात.
आज दारात गेले गाणं म्हण बरं का परत. हा.
बारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
आवाज आवाज दे.
तुमचा भाऊ आलाय.
अय्यो दाद्या, तू लग्न केलं?
अगं बाई सुबड्या, आणि तुझं लग्न केलं आणि कधी?
हा. आ. हा. कधी?
तू काम नाही का सांगायचं आम्हाला?
तुम्ही म्हणला नात्यातली करायची, नात्यातली करायची, मला नव्हती आवडत, मग आणली माझ्या पद्धतीने.
अरे देवा, मला तर सांगितलं नाही.
कशाला काय सांगायचं होतं?
कशाला म्हणजे अरे तू
अरे देवा.
कैसी बनी कैसी बनी बनी रे मेरी बिटिया दुल्हन बनी, बनी रे मेरी बिटिया दुल्हन
घरातला आपला.
आता सोना.
बनी, दुल्हन बनी रे मेरी दुल्हन बनी, देखो रे मेरी बिटिया दुल्हन बनी बनी रे मेरी बिटिया दुल्हन बनी.
बस, कस काय जोडा?
हा.
आहे ना?
एकदम मस्त वाटतंय.
तुला कमून नाही सांगितलं तुम्हाला दोघीला?
हा.
कमोन.
नात्यातली करायची, नात्यातली करायची, मला आवडत नव्हती. मग ही मला आवडली.
बरं झालं भाऊ, देव पावला.
अरे तुला नव्हती आवडत नाही,
मग केली.
हा, बरं झालं देव
काय?
तुला भेटली नाही ते म्हण.
पावला रे भाऊ. बरं झालं देव पावला.
कशी आहे?
हा.
हा,
चांगली चांगली, बरं आहे, जाऊन दे. तुला भेटत नव्हती, जाऊन दे. बरं झालं आणली केली.
तसं तिच्या समोर नको म्हणू तुला भेटत नव्हती.
हा, चांगला जरा नीट बोला
हा.
हा,
ना.
काय म्हणतात त्या?
ते काय लक्ष नको
काय नाही, काय
बरं जाऊन दे.
देऊ, ते लक्ष नको देऊ.
नाही.
काय राहिल्यात त्या?
काय नाही, तिच्या डोक्यावर ना थोडा परिणाम झालेला आहे. अधून मधून तिला आहे ना चक्कर येते आता, असं
हा का?
हा, काय नाही,
हा.
काही बोलत
चक्र येतात मला अधून मधून, ये म्हणतो.
हा हा.
कस काय तुझी
हम्म.
वहिनी.
वहिनी आहे ना?
चांगली चांगली.
बरे, जाऊन दे,
अं,
भारी आहे ती सुद्धा.
नसल्यापेक्षा बरी.
बरी नसले पेक्षा
नसण्यापेक्षा.
नसल्यापेक्षा जाऊन दे, बरी नसल्यापेक्षा.
हा ती थोडा परिणाम झालेला ते.
बाई, पोरगी भेटत होती का?
बरं आणली भाऊ तू,
अय
काय नाही, काय ते.
बरी बरं रे भाऊ.
काय काय बोलू राहिले सगळे?
जोडीदार कोण
नाही नाही, काय नाही, काय नाही.
ते काय नाही,
हे नाही, हे सगळं येडे इथं. इथं फक्त मी शहाणा आहे एकटाच, समजलं का?
पण गोळ्या चालू आहे आम्हाला, गोळ्या.
मी पण आहे ना.
शुभ्या, हे काय चालू आहे?
हा तू हा.
हा.
शुभ्या, काय बोलू राहिले ते?
सुब्या.
त्यांचं नाही ऐकायचं.
आवाज आवाज हा.
वहिनी,
सुब्या.
हॅलो,
आता नाव नका ना घेऊ.
हा, सॉरी.
ऐका.
हा काय त्यांच्याकडे लक्ष नको देऊ, तू फक्त माझ्याकडे लक्ष दे.
अहो, हे काय म्हणू राहिले ते?
बायको कोणाची आहे? हा, मग माझ्याकडे
हा,
तू ना लग्न
लक्ष.
ध्यान नाही देत त्यांच्यावर.
केलं बाई, तर लावा जाऊ घाला आता. आम्ही घेतो तुला आमच्या पदरात.
हा हा
पादरात बसन कमी त्याच्यात.
हा, याच्यात ये, बस, मार उडी.
हा हा
वहिनी.
अयो, ओ वहिनी, नको
हा
ओ वहिनी,
नको.
हा
नाव घ्या ना तुमच्या नवऱ्याचं.
हा?
नाव घेऊ?
हा.
नाव घ्या, चला नाव घ्या.
मग शान आणली तू.
हा, घ्या बरं. हा.
नाव घेऊ?
घ्या बरं.
घे, चल होऊन दे.
घे, भारी नाव घ्या.
घे. ए, अहो नाव घ्या ना आमच्या जोडीदाराचं.
हो. हो.
अरे हळूच नाव आहे, होईल ना.
अरे माझ्या सुनाला एवढं नको आरडू, ती काय बाहेर नाही
एवढं
हा हा, घे, मस्त नाव घे, चल.
मैसून, समजलं ना?
थांबा, घेते.
घ्या घ्या.
हळू आता.
हा.
घेऊ?
हा,
घेऊ म्हणता?
घ्या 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 घ्या.
घे घे.
घ्या घ्या.
काळी चंद्रकला दिसायला भारी, काळी चंद्रकला दिसायला भारी, सुभाषरावांच्या जीवावर मी भाग्यशाली.
हा हा.
आय्या! काय भारी लागत.
चला आता घरात, चला आता, चला चला.
चला घरात.
चला भाऊ, घरात.
अरे धनगर वाड्यात घुसला का देवा, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला का देव, धनगर वाड्यात घुसला. अरे भालूच्या लादी बसला का देवा, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला का देवा, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला का देवा, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला का देव, धनगर वाड्यात घुसला, बालूच्या लादी बसला का देवा, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला का देवा, धनगर वाड्यात घुसला.
झालं का भांडे घासून?
हा, थोडे राहिलेत आता.
घासा मग पटापटा.
ठीक आहे, लगेच फास्ट तुम्ही.
हा, मला तर जमीन 5 लाख रुपये नाव नाही नका का करी ना, पण आहे ना भांड्याला आणि धुण्याला चांगले झाले तुम्ही आता.
हा हा होय.
हा, मी आता येऊ का मग?
कुठं चालली?
चालले पार्लरमध्ये, ब्युटी पार्लरमध्ये तोंड धुवायला, फेशियल कराय, फेशियल कराय.
कशाला? तोंड धुवायला? मग तोंड धुवायला इथं जाऊ ना, हे काय नळ चालू करतो.
त्यांनी नाही, फेशियल करायला.
अरे इथं फुकट मध्ये धुशीन, तिकडे पैसे जातील.
हो, तुम्हाला नाही समजायचं ते, जाऊ द्या.
हा का?
हा, घेते बापाकडून ऑनलाईन पे पैसे आणि जाते मी.
हा, किती घेणार आहे?
आता फेशियल पुरतेच घेणार आहे, मला लागते शॉपिंग कराय पुरते तेवढेच.
मला बी 400-500 रुपये मागून घे माझ्याकडं.
बरं जाऊ द्या, तुमचं तर कधी पण असंच आहे. चला येऊ का?
चालतंय.
अरे सुबड्या, भांडे घासू राहिला तू. तुला चांगलं म्हणत होते मी, नात्यातली कर, नात्यातली कर, तर नाही केली तू नात्यातली हा?
नात्यातलीच्या जर भराशो बसला असतो ना तर आता अर्धा तर झालंय वय गेलं, तर पूर्णच वय गेलं असतं, पण तुमच्या पोरगी नसती भेटली मला.
अरे मग हे धुणं भांडे बरं करतो का बायांवनी?
करू दे ना, तुम्ही या जळातच मग लग्न झालंय मायली.
अयो, तुझ्यात लय काय जळालंय.
हा, जळतो आम्ही, जळतो जळतो.
हा.
तुझ्या धाई काय जळायला हा?
हाय काय म्हणजे?
अरे दिवस आले असते का असे भांडे घासायचे?
सोन्यासारखी बायको करून आणली.
हा.
अरे जेव्हा आम्ही घरात होतो एक काडीची कामाला हात नव्हता लावीत आणि आता बसला भांडे घास.
ते माझं मी बघ.
भांडे घास, कपडे धोय, झाडून घे, फरशी पूस, सगळं काम तूच उचल.
तुमचं तर नाही काम करीत, तिचं आणि माझंच काम करतोय ना दोघाचं.
घरातलं. हा, तू त्याच्यासाठीच ठेवलं तुला कामाला.
हा? तुम्ही निघा निघा तुम्ही डोकं नका निघा निघा निघा.
तिच्या साड्या परकरा बिरकरा. निघू?
जाऊ दे, चल बाई.
हा. निघा.
हा?
उगाच वाट वाट लावली घेण्या देण्याची. मी करतोय मग काम. हा, आता मला मस्त पस्ताव येतोय आणि आनंद बी होतोय, दोन्ही मिळून चालू आहे काम हळूहळू.
काय सुब्रिया?
काय म्हणतात असता लय दिवसातून आला.
अरे वा, भारी चाललंय हा?
हा, एकच नंबर.
हा, एकच नंबर.
हा.
काय होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू.
कोण मी?
आहा. आणि मग तू वाया गेला.
मी वाया गेलोय, मी वाया गेलोय. तू वाया गेला.
मी नाही, तू वाया गेला हे भांडे घासू घासू.
तू असाच राहणार बिगर लग्नाचा, मी तरी बायको करून दाखवली.
राहू दे हो, पण मी काय लग्न करायचं नाही तुझ्यासारखं असं.
हा.
मला भेटली चांगली तर करीन मी, नाही तर या असं नाही तुझ्यासारखं.
भेटणारच नाही तुला. तुला अख्ख्या गावात हे काळ तोंड घेऊन असंच हिंडावं लागेल, भेटूच शकत नाही.
नाही नाही, कधी शक्य व्हायचं नाही हा.
मग लग्न झालं म्हणून जळत होय तू.
तो आहे?
हा?
अरे अशी काय अवस्था तू आहे बोली चालली.
एक काम कर ना, मोकळाच आहे का?
हा? हा.
थोडे माझ्या बायकोचे माझे साडी न माझे पायजामे धुवायचं धुतो का?
बोटाड टाकू का पोटाड तू आहे वर बोटाड?
नेक.
हा, आईचं थड खाला स्वारा हो.
नेक नेक, परत इकडे यायचं सकट ना, माझ्या घराच्या भावताला सकट फिरकायचं नाही, कळलं ना?
मी होय.
नेक.
अरे निघातो.
बिगर लग्नाचं राशीन.
अरे असाच राहील, पण तू सारखा असा नाही करणार मी कधीच.
असाच गावात हिंडशील, अशाच वराती आणि लग्न करत हिंडशील.
हा. हिंडत हिंडत.
हल.
हा? घास भांडे.
घासणारच आहे मी. माझ्या घरच्या काय दुसरे लोक काय का घासायला, मलाच घासावं लागते.